आज ह्या लोकांचा आनंद बघून, हे पीक बघून आम्ही सुद्धा समाधानी झालो आहोत. जाताना एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जास्त व्हिडिओ लांबवत नाही. काल कोल्हापूरला आमच्या कार्यालयामध्ये कर्नाटकमधील एक शेतकरी आले होते.
अच्छा.
फुलवालेच आहेत, गुलाबाचं जरबेऱ्याचं पीक घेणारे पॉली हाऊसमधले, रसायनांचा प्रचंड वापर करत होते. आणि काल मला का भेटायला आले माहिती आहे? असेच त्यांनी व्हिडिओ बघितले होते. आणि दुर्दैव असं कुणाच्या आयुष्यात माऊली घडू नये, महाराजांच्या चरणी माझी प्रार्थना आहे. माझा प्रत्येक शेतकरी हा आरोग्यानं चांगला व्हावा, त्याचं कुटुंब चांगलं व्हावं. पण त्या शेतकरी दुर्दैवी त्या शेतकरी मित्राच्या घरी ज्या पद्धतीचे रसायन घरात होते आणि सतत वापर जे करत होते, त्यातून त्यांच्या घरातील तरण्या मुलीला कॅन्सर झाला आणि माऊली पंधरा वीस दिवसामध्ये ब्लड कॅन्सरनं ती मुलगी गेली. फुलवालेच आहेत, बापाच्या डोळ्यामध्ये पाणी, आमच्या डोळ्यामध्ये पाणी. लेकरू घरातलं चांगलं दहावीची मुलगी कॅन्सरनं गेली.